कुरूंदवाडात ठरलं दुसरी यात्रा शिवतीर्थ समोर भरणार,उद्या नारळ फुटणार. पालिका प्रशासनाविरोधात उद्या 6 मार्च रोजी गाव बंद. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रा मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे पुन्हा वादग्रस्त बनली आहे. दरवर्षी यात्रेत येणारे पाळणा व्यावसायिकांना यात्रेत जागा दिली नाही, तर यात्रेत एका मर्जीतील व्यक्तीला टेंडर स्वरूपात जागा दिली आहे असं सांगून दरवर्षी येणाऱ्या पाळणा व्यावसायिकांना जागा न देऊन त्यांच्यावर अन्याय केला आहे. तसेच ठराविक पाळणा व्यावसायिकांना जागा देऊन यात्रेकरूकडून तसेच पाळण्यात बसण्यासाठी भरमसाठ भाडे आकारणी करण्यात येणार आहे. त्यामुळे यात्रा महागडी होणार आहे. कुरुंदवाड शहरातील नागरिकांना तसेच यात्रेत येणाऱ्या पैपाहुण्यांना यात्रेचा आनंद लुटता यावा यासाठी पाळण्याचं भाडं किमान 40 रुपये असावं, तर भेळ दर रुपये 30 असावे. तसेच गेल्या अनेक वर्षापासून यात्रेत पाळणा व्यावसायिक येतात, त्यांना यात्रेत जागा देऊन कुरुंदवाड शहरातील सर्वपक्षीय यात्रा कृती समितीच्या वतीनं शहरातील स्वागत कमानीजवळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ समोर पर्यायी यात्रा भरणार आणि या यात्रेच्या शुभारंभाचा नारळ उद्या 6 मार्च रोजी फोडण्यात येणार असून 6 मार्च रोजी कुरुंदवाड शहर बंद ठेवून मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभाराविरोधात पालिकेवर भव्य मोर्चा काढून पर्यायानं कुरुंदवाड सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं येथील शिवतीर्थजवळ गावची दुसरी यात्रा भरवली जाणार आहे. या यात्रेत सर्वसामान्य नागरिकांना यात्रेचा आनंद लुटता यावा यासाठी पाळणा दर किमान 40 आणि भेळ दर 30 पर्यंत करून यात्रा भरवली जाईल असं सर्वपक्षीय कुरुंदवाड शहर बचाव कृती समितीच्या प्रमुखांनी सांगितलं. यावेळी राजू आवळे, वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, सुनील कुरुंदवाडे, दयानंद वालवेकर, दादासो पाटील, अभिजित पवार, प्रफुल्ल पाटील, अक्षय आलासे, आप्पासो भोसले, अभिजित पाटील, तानाजी आलासे, सुरेश बिंदगे, आयुब पट्टेकरी, अनुप मधाळे, गौतम ढाले, महावीर आवळे, अर्शद बागवान, रघु नाईक, शंकर पाटील, दीपक परीट, गौतम पाटील, गोटू खबाले, जितेंद्र साळुंखे, दिलीप बंडगर, गौतम एकाटे, मुकुंद सावगावे, सिकंदर सारवान, इक्बाल बागवान यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
होणाऱ्या कृष्णवेणी यात्रा येत्या 8 तारखेपासून होणार आहे. गेले 8 दिवस महाशिवरात्र यशस्वीरित्या पार पाडाव यासाठी गावातील सर्व नागरिक, सर्व पक्ष, सर्व समाज एकत्र येऊन ही यात्रा व्यवस्थित व्हावी यासाठी प्रयत्न करत होते. पण मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी 28 तारखेला एक निलाव काढला, पाळण्याचा निलाव, आणि तो निलाव 29 तारखेला फोडून ते टेंडर फोडून एकाच ठेकेदाराला ते निलाव दिला 2.5 लाखाला. पण बाकीचे 3-4 पाळणेधारक जे आपली 2-3 पिढ्या प्रत्येक वर्षी दरवर्षी या यात्रेत येतात त्यांना डावलून ते निलाव दिलेले आहेत. त्यामध्ये काय काळेबेरं घडलं हे सर्व गावकऱ्यांनी पाहिलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून सर्वपक्षीय यात्रा कृती समिती यांनी ठरवलं आहे की त्या अन्याय झालेल्या पाळणाधारकांना आपण नवीन जागा द्यायची आणि त्यांचं परत एकदा प्रस्थापन करायचं आणि गावावर होणारा अन्याय, जी लूट पाळण्याच्या माध्यमातून 80 रुपये 90 रुपये दर होते, त्या पाळणाधारकांनी 30 रुपये ते 40 रुपयाचे दर लावून आम्ही गावाला सहकार्य करतो असा एक शब्द दिला आहे. त्यामुळं सर्व गावकऱ्यांनी मिळून त्यांना पाळण्याची व्यवस्था आणि स्टॉलची व्यवस्था करून द्यायचं ठरलं आहे. या काल एक निवेदन मुख्याधिकाऱ्यांनी दिलं होतं की आज संध्याकाळी 5 पर्यंत त्या पाळणाधारकांना तुम्ही समावेश करून घेऊन होणाऱ्या हा दुजाभाव किंवा यात्रा दुसरी भरण्यापेक्षा एकच यात्रा व्हावी यासाठी या कृती समितीनं त्यांना निवेदन दिलं होतं. पण आज संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली, त्यांनी काही निर्णय दिला नाही. त्यामुळं आता जी बैठक आमची इथं मारुती मंदिरमध्ये झाली त्यामध्ये ठरलं की उद्या सकाळी 12 पर्यंत गाव बंद करायचं. गावाला वेठीस धरण्याचा आमचा कोणताही हेतू नाही, पण गावच्या चांगल्यासाठी किंवा गावच्या लोकांना न्याय मिळायसाठी आम्हाला गावकऱ्यांनी सहकार्य करावं. या व्यापारी असोसिएशनला सुद्धा आमची विनंती आहे, आम्हाला तुम्हाला वेठीस धरायची नाही, पण गावावर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही आणि त्यासाठी तुमची साथ आम्हाला हवी आहे. उद्या दुपारी 12 पर्यंत गाव बंद करून आम्हाला सहकार्य करावं आणि त्यानंतर गावातून एक मोर्चा काढून आपण जी जागा ठरली आहे घोरपडे यांची, तिथं आपण उद्घाटन करायचं आहे. ज्येष्ठ लोकांना नेऊन तिथं आपण नारळ फोडायचा आहे आणि यात्रा पुन्हा एकदा तिथं नव्याने सुरुवात करायची आहे. तिथंच कृष्णावेणीची मूर्तीचं पूजन सुद्धा होईल आणि आपण चांगल्या पद्धतीची यात्रा तिथं पुन्हा भरवू आणि लोकांना न्याय देऊ, एवढंच मी आपणास या कृती समितीच्या माध्यमातून सांगतो.